कारवाडी प्राथमिक शाळेला शिक्षक नसल्याकारणाने शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. अनेक वेळा शिक्षण विभागाकडे लेखी स्वरूपात शिक्षकाची मागणी करून देखील या शाळेला अद्याप शिक्षक न दिल्यामुळे शाळा ही शिक्षकाविना सुरूच आहे. या शाळेत पहिली ते चौथी असे वर्ग असून येथे मात्र एकच शिक्षकाची नेमणूक करण्यात आली आहे. एकीकडे शासन प्राथमिक शाळेचा पट वाढावा यासाठी उत्तम प्रकारचे शिक्षण व अनेक विविध अभियान राबवत आहे, तर दुसरीकडे शाळांना शिक्षकच नसल्याकारणाने शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. या शाळेला शिक्षक नसल्याकारणाने पालकांनी जर मुले या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत टाकली तर शाळा लवकरच बंद पडेल असे मत तेथील पालकवर्गाने व्यक्त केले आहे. जर आम्हाला शिक्षकच मिळाले नाही तर आम्ही शाळेला टाळे ठोकून शिक्षण विभागाच्या या अनागोंदी कारभाराचा निषेध करून आम्ही आपल्या शिक्षण विभाग पंचायत समितीसमोर पालक व विद्यार्थीसह उपोषणास बसू, असा इशारा तेथील संतप्त पालक व ग्रामस्थ यांनी आज अकोले शिक्षण अधिकारी श्री चौरे यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रशांत जगताप, बाबासाहेब नाईकवाडी, संतोष देठे, स्वप्नील एखंडे, राहुल जगताप, दीपक बर्वे, शुभम शेटे, पत्रकार सचिन खरात, प्रवीण देठे व तसेच आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रगतीचे पंख देई चिमण पाखरा, चिमण पाखरा. ज्ञान
दे आम्हास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नाव देई पैल तिरी दया सागरा.
हो, तुम्ही या ना.
नाही ना हो, मी गावकरी नाही.